बिग बॉस मराठीचा 5वा सीझन हा चांगलाच लोकप्रिय आहे. आत्तापर्यंतच्या सीझनमधील हा सर्वात हिट सीझन ठरला आहे. मात्र हा सीझन आता 70 दिवसातच प्रेक्षकांची रजा घेणार आहे. मराठी बिग बॉस लवकर संपणार अशा चर्चा रंगत होत्या. आता कालच्या एपिसोडमध्ये बिग बॉसने सुद्धा स्वतः घरातील सदस्यांना याची माहिती दिली आहे. सीझन लवकर संपणार हे ऐकल्यानंतर प्रेक्षकांप्रमाणेच घरातील सदस्यांनाही चांगलाच धक्का बसला आहे. बिग बॉसच्या या निर्णयावर प्रेक्षकांनी सुद्धा सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. Big Boss marathi सीझन 5चा grand finale 6 ऑक्टोबरला पार पडणार आहे. सध्या घरात 8 सदस्य आहेत. त्यातील टॉप 5 सदस्य ग्रँड फिनालेमध्ये पोहोचणार आहेत. उरलेल्या 14 दिवसांमध्ये 3 सदस्य घराबाहेर होणार आहेत. त्यामुळे बिग बॉसने या आठवड्यात घरातील सगळ्या सदस्यांना नॉमिनेट केलं आहे. बिग बॉसने फिनालेची घोषणा केल्यापासून प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. फिनालेच्या घोषणेनंतर कोण विजेता होणार याच्याही चर्चा सुरू झाल्या आहेत. प्रेक्षकांनी Big Boss marathi सीझन 5च्या विजेत्यांची नावंही सांगितली आहेत. प्रेक्षकांनी प्रतिक्रिया देत म्हटलं आहे की टॉप 3मध्ये पहिला सूरज, दुसरा पॅडीदादा आणि तिसरा डीपीदादा असावा. तर काहींनी पॅडीदादा, अंकिता, डीपी भाऊ अशी नावं घेतली आहेत. तर काहींनी अभिजित, सूरज आणि डीपीदादा यांची नावं टॉप 3साठी घेतली आहेत. त्याचप्रमाणे सोशल मीडियावर suraj chavan हा Big Boss marathi 5चा विजेता व्हावा अशी इच्छा व्यक्त केली आहे. विजेतेपदासाठी सूरजचं नाव हे चर्चेत आहे. चाहत्यांचा मोठ्या प्रमाणात सूरजला पाठिंबा असल्याचं पाहायला मिळत आहे. आता 6 ऑक्टोबरच्या फिनालेला नक्की कोण विजेता ठरणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, टॉप 5मध्ये कोणकोणते स्पर्धक असतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि आपलं चॅनल Marathiwoodला सबस्क्राईब करायला विसरू नका.